पुण्याच्या जुन्नरमधल्या नारायण गावात अवकाळी पावसाचा द्राक्ष बागांना मोठा फटका बसला. तरीही शेतकऱ्यांनी खचून न जाता द्राक्ष बागा फुलवल्यात, तर द्राक्ष निर्यात करून देखील चांगला नफा कमावलाय आणि याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
द्राक्षाचा हब असलेल्या पुणे जिल्ह्याच्या नारायणगाव परिसरात यंदा खरं तर द्राक्ष हार्वेस्टिंग ही शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. मी सध्या द्राक्ष बागांमध्ये आलेला, आपण या ठिकाणी पाहू शकता अनेक शेतकऱ्यांची द्राक्ष ही काढून झालेली आहे, तर काही शेतकऱ्यांची द्राक्ष बागा या हार्वेस्टिंगसाठी शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. यंदा द्राक्ष बागांना खरं तर चांगले दिवस आलेले आहेत. द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना यंदा चांगला बाजारभाव मिळाला आहे. मात्र मधल्या काळात खरं तर अवकाळी पावसाच्या संकटाने शेतकऱ्यांची चिंता वाढवली. काय सांगाल, काय परिस्थिती आहे? यावर्षी अनेक भागात पाऊस झाला, मात्र तुमच्या भागात पाऊस झालेला नाही. बागाही चांगल्या जोमात आहेत, शेवटच्या टप्प्यात आहेत काढणीसाठी.
एक्सपोर्टलाही चांगली मागणी होती आणि आता जो माल आमचा हार्वेस्टिंगला आहे तर 135 ते 40 रुपये बांगलादेशची मागणी आहे. तर आणि त्याचप्रमाणे डीजे एक्सपोर्टची 150 160 रुपयेपर्यंत मार्केट आहे. चांगल्या प्रकारचं राहील अशी आमची अपेक्षा आहे.
पण यावर्षी खरं तर तुम्ही किती एकर द्राक्ष बाग आहे आणि कुठल्या कुठल्या देशांमध्ये पाठवले आणि आता किती एकर द्राक्ष काढून झालेले आहे आणि किती एकर शिल्लक आहे?
आता आमची सगळी द्राक्ष माझी 10 एकर आहे, त्याच्यामधली जवळजवळ 7 एकर काढून झालेली आहे आणि 3 एकर आता शिल्लक आहे. तर त्यामध्ये मी काही बांगलादेशला माल दिलेला आहे, काही दुबई मार्केटला दिलेला आहे, काही डीजे एक्सपोर्टसाठी पण मार्केटिंग केलेलं आहे इथून मागं. आणि आता जो राहिलेला माल आहे हा आता डीजे एक्सपोर्टर किंवा बांगलादेशचे पण 135 रुपये रेट आहेत, ते 140 रुपयापर्यंत रेट आहेत. आणि डीजे एक्सपोर्टचे जे आहेत ते 150 ते 160 रुपये रेट आहेत. अशा प्रमाणे आम्ही आता मार्केटिंग करणार आहोत.
Hemant Chapude, Zee Media, Junnar, Pune.
लासलगावमधून नाफेड लवकरच कांदा खरेदी सुरू करणार आहे. सध्या बाजारात कांद्याच्या दरात मोठी घसरण झाली आहे. आता नाफेड कांदा खरेदी करणार असल्यामुळे चांगला भाव मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे आणि याबाबत आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी.
सध्या राज्यामध्ये कांद्याचे दर हे प्रचंड कोसळत आहे, त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी हे चिंतेमध्ये आलेले आहेत. अशातच या कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येते आहे. केंद्र सरकारच्या मार्फत नाफेड आणि NCCF हे कांदा खरेदी सुरू करणार आहे. मात्र यावेळी फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना टाळून ही कांदा खरेदी सहकारी संस्थांच्या माध्यमातून खरेदी करण्याचं नियोजन आता सुरू आहे. मात्र या नियोजनाचा शेतकऱ्यांना किती फायदा होईल हे आगामी काळात पाहावं लागणार आहे. गेल्या वर्षी नाफेड व NCCF ने कांदा खरेदी ही फार्मर प्रोड्युसर कंपन्यांच्या माध्यमातून केली होती. मात्र याचा फायदा शेतकऱ्यांना न होता या कंपन्यांनाच झाला असा गंभीर आरोप करत कागदोपत्रानिशी शेतकरी प्रतिनिधींनी मोठा भ्रष्टाचार उघडकीस आणला होता. त्यामुळे केंद्र सरकारने काही फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना काळ्या यादीत टाकले. मात्र यावेळेस NCCF ने, नाफेड असेल, NCCF असेल, यांनी कांदा खरेदी ही सहकारी संस्थांच्या माध्यमातून करण्याचं नियोजन सुरू केलेलं आहे. Sudarshan Khillare, Zee media, Yeola, Nashik.
Nandurbar जिल्ह्यातली पपई उत्पादक शेतकरी अडचणीत सापडलेत. 8 दिवसात पपईचे दर 20 रुपये प्रति किलोवरून 5 रुपये प्रति किलोवर आलेत. वाढत्या उष्णतेमुळे उत्तर भारतात पपईची मागणी कमी झाल्यामुळे पपई उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. मालाला उठाव नसल्यानं व्यापाऱ्यांनी पपई खरेदीकडे पाठ फिरवली आहे. पपई 5 रुपये प्रति किलोनं खरेदी केली जात असल्यामुळे पपई उत्पादक शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये वाढ झाली असून उत्पादन खर्चही निघणार नसल्याची परिस्थिती आहे.